तर शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र Ajay Avhale आपलं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे टोमॅटोतून फुटवा कसा वाढवायचा, त्यासाठी मी तुम्हाला एक जबरदस्त कॉम्बिनेशन सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला जे सांगणार आहे ते दोन फंजीसाईड, एक एन पी के ग्रेड व दोन पी जी आर. त्यामध्ये तुम्हाला फंगीसाईडमध्ये जे घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी पूर्ण प्रमाण मी सांगणार आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी रोपं दोनशे ग्राम, कोमानेल पाचशे मिली, एन पी केमध्ये तुम्ही तेरा चाळीस तेरा किंवा जास्त प्लॉटच्या हाईट होत असेल तर झिरो बावन्न चौतीस घेऊ शकता. पी जी आरमध्ये तुम्ही फंटॅक प्लस इसाबेन इसाबेन घ्यायचा असेल दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल व फंटॅक प्लस दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे एम एल व त त्यानंतर तुम्ही अजून एक जे पी जी आर आहे ते सह्याद्री बायोटेक कंपनीचे कोणा घेते, त्याचे रिझल्ट पण खूप छान आहे. ते दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्ही पाचशे एम एल घेऊ शकता. व अजून जे संजीवक आहे ते संजीवक जे आहे ते six B A six B A तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी दोन ग्राम द्यायचे आहे. व ड्रीपद्वारे तुम्हाला दहा चोपन्न दहा जी ग्रेड येते ती एकदम जबरदस्त आहे. दहा चोपन्न दहामध्ये तुम्ही सह्याद्री बायोटेक कंपनीचे जे बॉन्ड मायक्रोन्यूट्रन येते ते देऊ शकता. धन्यवाद.